नमस्कार, मी बोलतोय प्रदीप श्रीनाथ. आजची तारीख आहे पंचवीस दहा दोन हजार वीस. मी आलो आहे इन्फ्लक्स सेल्स या कंपनीकडनं कंपनीकडनं आलेलो आहे. तर मी आलो आहे दावडी गावामध्ये आलो आहे. मॅडम नमस्कार.
नमस्कार, मी शैला कानूरकर, गाव दावडी, तालुका खेड, जिल्हा पुणे.
हां, तुम्ही आपल्या इन्फ्लक्स सुपरक्रॉप वापरल्यामुळे तुम्हाला काय काय फायदा जाणवतो आहे?
सुपर क्रॉ इन्फ्लक्सचं सुपर क्रॉ वापरल्यामुळे पानांची साईज वाढली, अं, पानांची शायनिंग वाढली, कलर डार्क झाला, ग्रीन कलर एकदम.
हां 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 तुम्ही पाने पाण्याची तुम्ही साईज दाखवू शकतात.
हो. तर
ही पानं तुम्ही दाखव दाखवत आहे, त्यांची साईज दाखवत आहे तुम्ही. अं, त्यांच्यामध्ये जो काही ग्रीनपणा आलेला आहे तो दाखवत आहे. अच्छा, तुमच्या पानात पण हातात पण पानं आहे, तुम्ही ती दाखवत आहे.
हो, खूप चांगली साईज झाली पानांची.
ओके. आणि नंतर तुम्ही पुढचं प्रोडक्ट वापरलं ॲग्रीलाईफ.
ॲग ॲग्रीलाईफ म्हणून.
त्या ॲग्रीलाईफमुळे तुम्हाला काय काय फायदा जाणवला?
ॲग्रीलाईफ आम्हाला म्हणजे अ, फुलं झाडांना फुलं भरपूर लागली होती, पण अ, त्याची फुलगळ होत होती.
हां, बरोबर आहे.
पण ॲग्रीलाईफ वापरल्यामुळं ते त्याची फुलगळ थांबून त्याची सेटिंग व्यवस्थित झाली.
सेटिंग झाली.
अ, आता फळं वगैरे फळधारणा चांगली झाली.
अं, तुम्ही कालच काय मला बोललं की काल का परवा काय ते अं, मिरची तुम्ही वानगी काढली, तर त्या वानगीला अं, किती किलो निघाली आपली वानगी काय?
हो. वानगी अ, पन्नास किलो निघाली. एक शायनिंग पण खूप वाढली मालाची.
आणि त्या शायनिंग वगैरे कशी काय होती? अच्छा अच्छा. आणि मी तुम्ही तिसराच प्रोडक्ट जे वापरलं आपलं ऑल ऑलराऊंडर, तर त्या वापरल्यामुळे तुम्हाला काय काय फायदा जाणवतो असा?
ऑलराऊंडर. ऑलराऊंडरमुळे काय झालं, औषधांची अ, म्हणजे अ, त्याच्यात जास्त हे असल्यामुळं, काही चिकटपणा काही ते असल्यामुळं अ, औषधांचे प्रमाण खूप अ, कमी मारायला लागतं.
हां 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 हां
अ, जे औषध मारतो त्याच्या औषधाचं व्यवस्थित अ, झाडाला त्याचे व्यवस्थित अ, हे होतं काही.
हो, बरोबर. म्हणजे तुमचं म्हणणं असं की बाबा अं, तुम्हाला औषध खूप कमी लागलं आहे आणि खर्च कमी झाला.
हां, खर्च कमी झाला.
म्हणजे आमचं इन्फ्लक्स ग्रुप ऑफ कंपनीचं हेच म्हणणं आहे की खतांचा खर्च कमी झाला पाहिजे आणि उत्पादन वाढलं पाहिजे.
हो.
पण तुमच्या मिरचीचे अ, जे ढोबळी मिरची आहे त्याला शायनिंग कशी काय होती?
शायनिंग खूपच छान ना. मार्केटला गेल्यावरती अ, मार्केटला माल नेल्यावरती तिथं खूपच छान म्हणजे एकच नंबर दिसत होता मला म्हटलं तर.
बरोबर बरोबर दिसत होतं. म्हणजे तुम्ही एकंदरीत आपले इन्फ्लक्स कंपनीचे प्रोडक्ट वापरून तुम्ही खूप खुश आहात. आता आपण बघतोय तुमचा प्लॉट कसा काय आहे. बरं, अ, आमचे जे काही शेतकरी बांधव आहेत, अच्छा तुम्ही मिरची पण अ, दाखवत आहेत.
दाखवता.
अ,
शायनिंग खूप अ, छान आहे.
Okay okay. बरं, तुम्ही आमचे जे अ, कंप अ, शेतकरी बांधव जे आहेत त्यांना तुम्ही काय संदेश देणार, काय सांगणार तुम्ही त्यांना? सांगायचं म्हटलं तर त्यांना काय मेसेज देणार तुम्ही?
तर इनप्लस कंपनीचे जे औषध आहे प्रोडक्ट, ते खरंच शेतकऱ्यांना परवडण्यासारखे आहे.
हां हां
त्याच्या प- त्यामुळे औषधांची बचत पण होते, खतांची पण बचत होते, झाडांची मुळं वगैरे चांगले वाढतात ड्रीप ड्रीपद्वारे औषध सोडल्यामुळे.
हां हां. आणि तुमचा अजून अजून एक माझं मी निदर्शनाने असं आलं की अ, हे टोटली जैविक आहे, म्हणजे
त्यामुळं हो, जैविक असल्यामुळं पण म्हणजे जे आरोग्यासाठी खूप चांगले आहे, जे पुढे जाऊन रोगप्रतिकारक म्हणजे काय रोग वाढतात ते <laughs> जातात.
आरोग्यासाठी खूप चांगलं आहे. हां हां ठीक आहे, काय हरकत नाही. धन्यवाद मॅडम.